भोपळ्याची भाजी ना तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असेल, पण अशा पद्धतीची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि खावा. तुम्हाला एवढी आवडेल ना, आणि नंतर मग मला कमेंट करून नक्की कळवा कशी झाली होती. तसं पाहिलं तर भोपळ्याची भाजी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारे बनवता येते आणि आजची जी भाजी मी बनवली ती अगदी साधी सोपी गावरान पद्धतीची आहे, पण खूप चविष्ट लागते. बऱ्याच जणांना भोपळ्याची भाजी खायला अजिबात आवडत नाही आणि भोपळा तर आपल्या शरीरासाठी किती पौष्टिक असतो हे तर सर्वांनाच माहिती आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही एकदा तरी नक्की बनवून बघा. चला तर मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. यासाठी इथे मी मध्यम साईजचा भोपळा घेतला आहे. भोपळा घेताना शक्यतो जरासा कोवळाच घ्या, जास्त निबर घेऊ नका. आणि त्याचा देठाकडचा आणि शेंड्याकडचा भाग जरासा कठीण असतो प्रत्येक भोपळ्याचा, तो काढायचा आणि त्यानंतर अशी वरची वरची साल काढायची. आता भोपळा कवळा असल्यामुळे मी पूर्ण साल न काढता एक काटेरी चाकूने अशी वरची वरची पातळ अशी जी साल निघते ना तेवढीच काढते आणि त्यानंतर मधून कट करून याच्या फोडी करून घ्यायचेत. आता भोपळ्याच्या फोडी करताना म्हणजे भोपळा चिरताना कशा पद्धतीने चिरायचा आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. एकदम पातळ अशा बारीक ह्याचे काप करायचे अशा पद्धतीने, म्हणजे भाजी शिजायला पण फारसा वेळ नाही लागत, पटकन शिजली जाते. आणि खरं सांगू का, ही भाजी बनवत असताना मला माझ्या आईची रोज खूप आठवण यायला लागली, कारण आईच्या हातची भोपळ्याची भाजी ना खरंच मला अजून तशी जमत नाही, तरीसुद्धा मी प्रयत्न करते तशी बनवण्याचा, पण एवढी भारी चव आहे ना तिच्या हाताला आणि भोपळ्याची भाजी तर तिच्या हातची मस्तच चव लागते. कधीतरी आई जर एखाद्या वेळेला इकडे आली तर नक्कीच तुमच्याबरोबर ती रेसिपी मी शेअर करायला लावेन. सगळा भोपळा चिरून घेतला आणि त्यानंतर आता वाटण बनवायचे. यासाठी इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेत, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर आणि जिरेसुद्धा घेतलेत. आता याचं प्रमाण भाजी किती बनवायची त्यानुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. आता हे सगळं वाटून घ्यायचे आणि वाटण बनवताना त्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा घालणार आहे. वाटण तयार झालेलं आहे. चला आता पटकन भाजी बनवायला घेते. अर्धी वाटी शेंगदाणे मी भाजून घेते आणि जरासे भाजत आले की त्यामध्ये थोडेसे 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. तीळ असतील तर घाला, नाही घातले तरीही चालेल, पण भाजीची चव खूप वाढते, त्यामुळे इथे तिळाचा वापर मी केलेला आहे. आता तुम्हाला जर झटपट भाजी बनवायचीच असेल तर आदल्या दिवशी अशी तुम्ही तयारी निम्मी अर्धी करून ठेवू शकता, म्हणजे शेंगदाणे वगैरे भाजून त्याचं कूट बनवून. तर तीळ आणि शेंगदाणे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढलेत आणि थंड झाल्यानंतर ते वाटून घ्यायचेत. तोपर्यंत याच गरम कढईमध्ये 1 चमचाभर तेल घेतलं. तेल चांगलं तापलं की मोहरी घालायची.
हे जे मिरचीचं वाटण बनवलं होतं, मिरची, जिरे, लसूण हे सगळं वाटण यामध्ये घालायचं आहे. याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत चांगलं हे परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घालायची म्हणजे भाजीला कलर पण छान येतो. लगेचच चिरून ठेवलेल्या भोपळ्याच्या फोडी यामध्ये घालायच्या. या फोडणीमध्ये तेलामध्ये चांगल्या फोडी परतून घ्यायच्या आणि त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे पाणी. आता पाणी कितपत म्हणजे तुम्हाला किती पातळ भाजी हवी आहे त्यानुसार घालायचं आहे. तर सुरुवातीला मी ते एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे, कारण भोपळा शिजायला थोडंसं पाणी जास्तच लागणार, त्यामुळे अजून थोडंसं अर्धा ग्लास पाणी इथे मी वापरते. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोड्या वेळासाठी एक 5 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. आता हे जे भोपळ्यामधलं गरम गरम उकळलेलं पाणी आहे थोडीशी प्लेटमध्ये मी साईडला काढते आणि हे कशासाठी हे सुद्धा पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर अगोदर भोपळा शिजलाय का नाही ते चेक करते. तर छान मऊ असा भोपळा शिजलेला आहे. तर आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम कमी केली आणि त्यानंतर हा भोपळा थोडासा असा नुसता रगडून घ्यायचा, जास्ती पण बारीक नाही करायचा. एखाद्या पळीने किंवा असा स्मॅशरने तुम्ही थोडासा बारीक असा मोठवाड मोठवाड ठेवू शकता, म्हणजे छान अशी भाजी पण मिळून येते आणि चवदार लागते. त्यानंतर शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे कूट बनवलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. आणि ते बघा भाजी अजून थोडीशी जराशी पातळ वाटते. मग आता हे प्लेटमध्ये जे थंड होण्यासाठी भोपळ्याची आमटी काढून ठेवली होती त्यामध्ये 1 चमचाभर बेसन पीठ घालते मी. मिक्स करून या भाजीमध्ये घालायचं. लक्षात ठेवा, या भाजीला बेसन पीठ घालणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे सुद्धा भाजीची चव पण वाढते आणि भाजी जास्त पातळ न दिसता दाटसर दिसते. रेसिपी काय अजून संपलेली नाही बरं का, अजून 2-3 मिनटं मंद आचेवरती भाजी चांगली शिजवून घ्यायची.
वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. मस्त अशी गरमागरम रस्सादार चमचमीत झणझणीत अशी भोपळ्याची भाजी आपली तयार आहे. अशी गरम गरम भोपळ्याची रस्सादार भाजी चपाती किंवा भाकरी किंवा भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. मस्त लागते एकदम. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.